AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
प्रसिद्ध उद्योगपती आणि महिंद्रा अँड महिंद्राचे अध्यक्ष आनंद महिंद्रा यांनी आज शिर्डी येथे श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी प्रमुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, जनसंपर्क अधिकारी तुषार साळुंके, सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी आणि मंदिर विभागाचे पर्यवेक्षक राजेंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते. साईबाबा समाधीचे दर्शन घेतल्यानंतर आनंद महिंद्रा यांनी संस्थांच्या व्यवस्थापनाचे कौतुक केले व साईबाबांच्या आशीर्वादाबाबत आपली श्रद्धा व्यक्त केली. त्यांचा शिर्डी दौरा सध्या चर्चेचा विषय ठरला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.